तर आज आपण सकाळच्या घाई गडबडीमध्ये अगदी झटपट तयार होणारा मस्त पौष्टिक सोडा किंवा इनो काहीही न वापरता गव्हाच्या पिठाचा nashta तयार करणार आहोत. अगदी झटपट ही रेसिपी बनवून तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती पौष्टिक आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये साधारण एक ते दीड चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि साधारण दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत, ते आपल्याला हलकेशा परतवून घ्यायच्या आहेत. त्यानंतर एक छोट्या साईजचा कांदा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, तो सुद्धा आपण अगदी हलकासा परतवून घेणार आहोत. कांदा इथे आपल्याला एकदम बारीकच चिरून वापरायचा आहे. कांदा परतत आला की त्यामध्ये मी थोडंसं गाजर एकदम बारीक कट करून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला यामध्ये परतवून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर शिमला मिरची असेल तर तुम्ही ती सुद्धा इथे बारीक कट करून वापरू शकता. माझ्याकडे नव्हती म्हणून मी नाही वापरली आहे. इथे एक छोट्या साईजचा टोमॅटो एकदम बारीक कट करून घेतलेला आहे, तो सुद्धा यामध्ये परतवून घेऊ. तर या सर्व भाज्या आपल्याला हलक्याशा एखाद्या मिनिटांसाठी परतवून घ्यायच्या आहे. तर भाज्या इथे छान परतवून झालेल्या आहे. आता आपण गॅस बंद करून आणि याला थंड करून घेऊ. त्यानंतर इथे एका मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी गव्हाचं पीठ काढून घेऊ. पीठ न चाळताच इथे वापरलेलं आहे. ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलेलं होतं त्याच वाटीने बरोबर पाव वाटी आपल्याला बारीक रवा घ्यायचा आहे. पाव चमचा यामध्ये ओवा घालायचा आहेत, पाव चमचा हळद आणि पाव चमचा इथे मी लाल तिखट घेतलेला आहे. आपण भाज्यांना फोडणी देताना सुद्धा त्यामध्ये हिरवी मिरची वापरलेली होती, त्यामुळे मसाला थोडा कमीच वापरायचा. चवीनुसार मीठ घातलेलं आहे. त्यानंतर अर्धी छोटी वाटी इथे बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे आणि हे सर्व सुके मसाले आता आपण ह्या पिठामध्ये एकदा व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला अगदी थोडं थोडं पाणी घालून याचं मीडियम कन्सिस्टन्सीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, पाणी आपल्याला थोडं थोडं करूनच वापरायचं आहे, एकाच वेळेस जास्त पाणी वापरू नका, नाहीतर मग आपल्याला बॅटरचा अंदाज येत नाही. तर थोडं थोडं पाणी घालते मी यामध्ये आणि याचं बॅटर तयार करून घेते. तर इथे मी अगदी मध्यम कन्सिस्टन्सीचं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्ट देखील नाही, अशाच पद्धतीचं बॅटर तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण ज्या भाज्या परतवून घेतलेल्या होत्या त्या सर्व भाज्या आता यामध्ये घालायच्या आहेत. आणि जर तुम्ही लहान मुलांसाठी हा nashta बनवत असाल तर आपण भाज्यांमध्ये जी हिरवी मिरची वापरलेली होती ती तुम्ही नाही घातली तरी चालेल, फक्त त्याऐवजी लाल तिखट तुम्ही ते वापरू शकता. तर घातलेल्या सर्व भाज्या आता पिठामध्ये एकदा व्यवस्थित अशा मिक्स करून घेऊ. तर इथे सर्व भाज्या पिठामध्ये व्यवस्थित अशा मिक्स करून झालेल्या आहेत. इथे आता आपला बॅटर व्यवस्थित तयार झालेला आहे.
गॅसवर एक नॉनस्टिकचा पॅन गरम करायला ठेवला आहे. पॅन चांगला गरम झाला की गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि एक ते दीड चमचा याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी साधारण दोन पळी हे बॅटर घालून घेते आणि छोटे छोटे याचे आपण चिले तयार करून घेणार आहोत अशा पद्धतीने. तुम्हाला जसं हवंय त्याप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या साईजमध्ये तुम्ही हे बनवून घेऊ शकता. आता याला एक साईडने छान असं आपण भाजून घेऊ. तर हे पहा, खालची एक साईड छान अशी भाजून झालेली आहे, वरच्या साईडने सुद्धा हलकंसं सुकत आलेलं आहे. एक चमचा वरून तेल घातलेलं आहे आणि आता आपण याला पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील छान व्यवस्थित असं हे भाजून घेणार आहोत. उलटणीच्या मदतीने हलक्या हाताने अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे छान एकसारखा तो भाजला जातो. मीडियम फ्लेमवर छान दोन्ही साईडने अगदी व्यवस्थित असं याला आता आपण भाजून घेऊ. तर हे पहा, दोन्ही साईडने अगदी छान व्यवस्थित असं भाजून झालेलं आहे. आता एका प्लेटमध्ये काढून घेते. पुन्हा साधारण एक चमचा मी पॅनवर तेल घालून घेतलेलं आहे आणि अशा पद्धतीने आपण दोन पळी हे बॅटर अगदी सेंटरला घालायचं आहे आणि हलक्या हाताने त्याला पसरवून घ्यायचं आहे. मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे बॅटर छान व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. त्यावर आता आपण एक झाकण ठेवू आणि छान एक साईड भाजून झाल्यानंतर वरच्या साईडने थोडंसं यावर तेल सोडायचं आहे, साधारण एखादा चमचा, आणि पलटी करून घेऊ आणि दुसऱ्या साईडने देखील अशाच पद्धतीने छान भाजून घेऊ. तुम्ही याला मिक्स भाज्यांचा चिला किंवा धिरडं काहीही म्हणू शकता. तर हे पहा, दोन्ही साईड मस्त असं भाजून झालेलं आहे. आता हे देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तर इथे आपला अगदी झटपट तयार होणारा मस्त पौष्टिक असा गव्हाच्या पिठाचा nashta बनवून तयार झालेला आहे. अगदी मऊ आणि लुसलुशीत असे हे धिरडे तयार होतात. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने हे घरी नक्की ट्राय करून बघा आणि I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत बाय.